हे बघा, हे शेतकरी आहे ना, रेसिड्यू फ्री द्राक्षे इथून अमेरिकेला, इंग्लंडला पाठवताय 75 रुपये किलोनी. मग मी भारतीयांना माझी एक विनंती आहे, म्हणजे द्राक्षे इकडे पिकतात आणि रेसिड्यू फ्री द्राक्षे अमेरिका घेते, म्हणजे हे 75 रुपयाने, म्हणजे त्यांना तिथे 150 रुपये किलोनी भेटत असतील. म्हणजे 150 रुपये किलोनी हे द्राक्ष घेऊन रेसिड्यू फ्री द्राक्षे ते खातात आणि आपण काय करतोय, इथे 100-100 रुपये किलोनी द्राक्ष घेतो आणि ते पण केमिकल मिश्रित. अरे, आपण सगळं केमिकल खातोय, विष खातोय, विष. म्हणजे आपल्याला बघा, प्रत्येक 10 घरानंतर एकाला कॅन्सर आहे, प्रत्येक घरामध्ये हृदयविकाराचे पेशंट आहे. म्हणून माझी सगळ्यांना एक विनंती आहे की तुम्ही हे 75 रुपये किलोनी शेतकऱ्याला एक्सपोर्ट करायला पडतात. मी म्हणतो, इथं त्याच्या शेतात येऊन तुम्ही ते 75 रुपये किलोनी घेतले किंवा हे व्यापारी आहे, जे दुकानदार आहे, भाजीपाला विक्रेते, फळं विक्रेते, त्यांनी 75 रुपये किलोनी जर हे रेसिड्यू फ्री यांच्याकडून घेतले आणि तुम्ही 100 रुपये किलोनी विका ना ग्राहकांना, तुम्हाला किलो मागे 25 रुपये मिळतील ना. परंतु ते तुम्ही केमिकल मिश्रित 20 आणि 30 रुपये किलोनी घेऊन यायचे आणि ते 100 रुपये किलोनी ग्राहकांना विकता. म्हणजे ग्राहकाला जे 100 रुपयाला पडताय ना ते केमिकल मिश्रित, तेच त्याला इथं 75 रुपयात रेसिड्यू फ्री भेटतील ना. मग मनमोकळेपणाने व्यवसाय करा ना. कशाला दामदुप्पट पैसा कमवण्याच्या नादामध्ये आपण आपल्याच नातेवाईकांना, आपल्याच प्रियजनांना, आपल्याच भारतीयांना आपण केमिकल मिश्रित फळं खाऊ घालतोय. हेच द्राक्ष शेतकऱ्याला 75 रुपयाला जात आहे अमेरिकेला पाठवल्यावर. मग तुम्ही इथंच येऊन जर व्यापाऱ्यांनी 75नी घेतले, ग्राहकांना 100 रुपयांनी विकले, असे तुम्ही 20-30 रुपये किलोना जे केमिकलचे द्राक्ष आहे ते घेता आणि कस्टमरच्या, ग्राहकांच्या, नागरिकांच्या घशामध्ये तुम्ही 100 रुपयांनीच मारता ना. म्हणजे ग्राहकाचा फायदा काय नागरिकांचा? त्यांना 100लाच भेटताय. मग असं जर तुम्ही केलं ना, कुणीच ते केमिकलचे द्राक्ष पिकवणार नाही. सगळे रेसिड्यू फ्री द्राक्ष पिकवतील आणि सगळं भारतीयांचं आरोग्य चांगलं राहील. हा एक माझा या माध्यमातून तुम्हाला संदेश आहे. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.